कुडाळ तालुक्यातील पिंगुळी इथं जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला लोखंडी रॉड आणि दांड्यानं बेदम मारहाण करण्यात आल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात पीडित कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा फोडून नुकसान करण्यात आले. या घटनेनंतर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर त्यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा अशी मागणी केली. परब यांनी स्पष्ट इशारा दिला की पीडित कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आक्रमक भूमिका घेतली जाईल.
आणि आता ते अक्षय जडिया हा माणूस आता माझ्यावर दार- दांडगाई करतात आणि मला इथून मारला आणि माझ्या बायका मुलांना इकडून हाकलून लावण्याचा प्रयत्न करतात. ते खूप दादागिरी करतात, येऊन जाऊन शिव्यागाळ करतात. समोर माझ्या घराच्या समोर गडगा बांधलेला आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी गडगा बांधून माझ्या गाडीला टोचन व्हॅन या गाडीला माझ्या त्यांच्यानी आग लावली. एकदा मी त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये केली, एन सी केली. त्याच्यानंतर त्यांच्यानी ते पोलिसांनी काय ते दखल घेतली नाही, फक्त एनसी वगैरे लिहून घेतली. त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी गुंड घेऊन आला, तर दहा बा- आठ दहा माणसं घेऊन आला आणि येऊ तुम्हाला घरात माणसं दिसणार नाही, हे घरात मारून टाकेन वगैरे अशी खूप धमकी दिली त्यांनी मला. त्याच्यानंतर ती धमकी दिल्या तरी पण मी पोलीस स्टेशनात जाऊन सांगितले, ती एनसी मी दिली. अशा मी चार ते पाच एनसी दिल्या पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस काय दखल घेत नाही. त्या दिवशी रात्री, परवाच्या दिवशी रात्री दहा साडे दहा वाजता ते आले. त्यांच्यानी येऊ येऊन इथे डायरेक्ट येऊन आम्हाला मारहाण केली आणि माझ्या गाड्या वगैरे फोडून टाकल्या. माझ्या गाड्यांचा वगैरे सगळा सत्यानाश लावला आहे आणि पूर्ण त्या ह्याच्याबद्दल मला न्याय मिळावा ही मी विनंती करतो.
माझ्यामुळे माझ्या भावाने आणि शाळा सोडली. आम्ही गरीब ह्याच्या परिस्थितीतून वरती आलोय. आमच्या पप्पांना एवढं काय कामाचं वगैरे जमत नव्हतं, तरी माझ्या भावाने सगळं अ, माझ्यासाठी म्हणून शाळा सोडली आणि मला इथपर्यंत शिकवलं. आता मी पोलीस भरती करते तर आणि हे पोलीस भरती जवळ आली म्हणून माझा हे सगळं करून टाकलं. आता मी कशी पोलीस भरती करू, कसं मी पुढे जाऊ आता?
पिंगुळी धुरीटेप नगरमधील विजय चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना भेटलो आहोत. त्या ठिकाणी जी काही वाहनांची तोडफोड झाली, जखमी ज्या त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांची आम्ही विचारपूस केली. त्या कुटुंबियांच्या पाठीशी मनसे पक्ष खंबीरपणे उभा आहे असं त्यांना आश्वासित करून त्या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आता आम्ही कुडाळचे अ, अ, पोलीस अ, निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अ, जे काही नुकसान झालं आहे, जी काही त्यांना त्या अ, कुटुंबीय जखमी झाले आहेत त्याची सर्व माहिती देऊन त्या सर्वांमध्ये तीनशे सात म्हणजे आताच एकशे नऊ सेक्शन ह्या सर्व आरोपींवर लावावे आणि ह्या आरोपींचा जो मुख्य सूत्रधार आहे भूमाफिया, त्या भूमाफियाला पण यामध्ये आरोपी करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
Hello Sindhudurgला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.